नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण घरच्या घरी टुटी फ्रुटी बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे. मस्त असं आपण आता कलिंगड खाऊन झाल्यानंतर या साली नेहमी टाकूनच देतो, तर त्याच्यापासून आज बनवणार आहोत आपण टुटी फ्रुटी. फक्त कलिंगडाच्या सालीपासून नाही, तर आपण टरबूजाच्या मुस्कमेलन जो असतो त्याच्याही सालीपासून बनवू शकतो. खूप सिंपल रेसिपी आहे. जो आपण कलिंगड खाऊन झालं की जो आपला रेड पार्ट असतो आतमधला तो आपण खातो, व्हाईट पार्ट काय जास्त कोणी खात नाही, खाणारे खातातही. तर त्याच्यामुळे जो व्हाईट पार्ट असतो तो आपण घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर खालची जी साल आहे ग्रीन कलरची ती पहिले आपण चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. पातळ अशी स्लायसेसमध्ये आपण मस्त अशी निघून जाईल. इथे पाहू शकते तुम्ही, इझिली मस्त आपली साल निघून जाते. आणि अशा पद्धतीने मी सगळ्या एका कलिंगडाच्या जेवढ्या साली होत्या त्याच्या सगळ्याच्या आपण वरचा जो ग्रीन पार्ट होता तो काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण मस्त असं बारीक बारीक कट करणार आहोत. पहिले उभे उभे स्लायसेस कट करायचे आहेत, जसं आपण कांदा वगैरे कापतो ना बारीक तशा ह्याच्यामध्ये, पण ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती बारीक पाहिजे की मोठ्या पाहिजे. त्या मस्त अशा जे किती जरा थोड्याशा मोठ्या असल्या तरी सुकून नंतर त्या खूप बारीकच होतात. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कशा पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही कट करू शकता. आता मी इथे मस्त अशा बारीकच कट करते, त्यामुळे मला बारीकच पाहिजेत त्यामुळे, आणि एका साईजमध्ये येतील एवढं आपण फक्त लक्षात द्यायचं, म्हणजे खूप छान दिसतात ते. इथे तुम्ही साईज चेक करू शकता बघा अशा पद्धतीने. आता इथे मी सगळ्या सालींपासून मस्त असे कट करून घेतलेले आहेत क्यूब्स, एवढे इथे पाहू शकता एवढे झालेले आहेत. एका साईडला आता पाणी गरम करायला ठेवलेलं होतं सॉसपॅनमध्ये, त्याच्यामध्ये आता हे सगळे आपण क्यूब्स जे सालीचे बारीक तुकडे करून घेतले होते, बारीक चिरून घेतले होते, ते टाकायचे आहेत शिजायला. एक 10 मिनटं आपण मस्त असं शिजवून घेणार आहोत, थोडंसं ट्रान्सपरंट होईपर्यंत. तुम्ही आता अशा पद्धतीने जर बनवून ठेवला तर तुम्हाला पाहिजे तेव्हा आपण आईस्क्रीममध्ये म्हणा किंवा केकमध्ये वगैरे पाहिजे असेल तेव्हा वापरू शकता. आता इथे मस्त तुम्ही पाण्याला उकळी आलेली आहे, उकळी येते तेव्हा थोडंसं आपलं फेस येतो, तो वरचा फेस जो असतो तो काढून टाकायचा आहे आणि छान शिजू देऊया. छान मस्त मीडियम फ्लेमवर आपण मस्त असं 10 मिनटं तरी शिजू द्यायचं आहे, किंवा जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही ना तोपर्यंत शिजू द्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं ट्रान्सपरंट व्हायला लागलेलं आहे ना, आपल्याला मस्त फरक कळून येते लगेच. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि झाऱ्याच्या साहाय्याने आपण त्यातलं व्यवस्थित सगळे पाणी निथळून घ्यायचं आहे सगळं, आणि पुन्हा मी बाउलमध्ये एका काढून घेते. अशा पद्धतीने सगळं आपण आता पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तोच पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे परत. हे तुम्ही पाहू शकता इथे पाण्याचा कुठेही अंश राहिलेला नाही आहे, सगळे काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये सॉसपॅनमध्ये मी टाकते एक वाटीभर साखर टाकलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि मस्त अशी साखर मेल्ट होऊ देऊया. हाय फ्लेमवर केला तरीही चालेल, फक्त साखर मेल्ट होऊ द्यायची आपण.
हाय फ्लेमवर ठेवून. आणि मस्त अशी आता इथे पाहू शकता मस्त 2 ते 3 मिनटामध्ये आपली साखर मेल्ट झालेली आहे. त्यानंतर आता हे जे आपण टुटी फ्रुटी बनवले होते, मस्त बॉईल करून घेतले होते, ते याच्यामध्ये टाकायचं आहे साखरेच्या पाकामध्ये. आणि साखरेच्या पाकातही आपल्याला आता मस्त 10 मिनटं शिजवायचं आहे. पण इथे आता लो फ्लेम ठेवायची आहे, हाय फ्लेम ठेवू नका, तेवढं फक्त एक लक्ष ठेवायचं आहे. आणि मस्त असं लो फ्लेमवर शिजून शिजून आपल्याला इथे पाहू शकता जसं जसं ते शिजत जाईल ना तसा पाक तो आपला सोक करून घेईल अशा पद्धतीने. आता इथे मी गॅस फ्लेम ऑफ केलेली आहे आणि आता 3 प्रकारच्या कलरच्या आपण बनवणार आहोत, त्यामुळे 3 प्रकारच्या वाट्यांमध्ये मी थोड्या थोड्या सेम क्वांटिटीमध्ये आपण वाट्यांमध्ये आता काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कोणता आवडेल तो कलर तुम्ही टाकू शकता. मी इथे रेड कलर, ग्रीन कलर आणि येलो कलर घेतलेला आहे मस्त असं. आता इथे माझ्याकडे येलो कलर नव्हता, त्यामुळे मी त्याच्याऐवजी हळद टाकलेली आहे. म्हटलं बघूया ट्राय करून, जर वाटलं चांगलं तर ठीक आहे, नाहीतर जाऊ द्या असंच वाया जाईल वगैरे थोडंसंच, म्हणून म्हटलं हळद टाकून बघितलं, पण त्याचाही कलर खूप सुंदर आला आणि टेस्टमध्येही जास्त फरक पडला नाही. आता मस्त असं मी इथे सगळं मिक्स करून घेते. प्रत्येक वाटीमध्ये जे टाकलेलं आहे फूड कलर छान मिक्स करायचं आहे आणि नंतर आपण याला सेट करायला ठेवायचं आहे. किंवा हळदीऐवजी तुम्ही केसर वगैरे वापरला तरी छान आहे, त्याचाही मस्त एक फ्लेवर येईल आणि कलरही छान येईल त्याचाही, तसं वापरला तरीही चालेल. आता मस्त इथे आपले तुम्ही पाहू शकताय तिन्ही वाट्यांमध्ये कलर टाकून झालेला आहे. ह्या आता आपण एका दिवसासाठी म्हणजे संध्याकाळीचं बनवायचं तर ओव्हरनाईटसाठी मस्त फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत, थोड्याशा सेट व्हायला, त्यांचा कलर सोक करून घ्यायला. आणि त्याच्यानंतर हा सेट करून झाल्यानंतर मी आता एका मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पसरवून ठेवायचं आहे की जेणेकरून त्या सुकल्या पाहिजेत छान, नंतर सुकल्या की मोकळ्या मोकळ्या होतात त्यासाठी. आता मस्त ओव्हरनाईट झाल्यानंतर मी त्यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे, चहाची गाळणी जी नॉर्मलची आपली असते. त्याच्यानंतर पसरवायचं आहे, त्या एकाच ताटामध्ये तिन्ही टाकते कलर आणि मस्त थोडं थोडं अंतरावर आपण पसरवून घेणार आहोत, जेणेकरून एकाचा कलर दुसऱ्याला लागता कामा नये. थोडंसं त्यासाठी मोकळं मोकळं आणि जास्त नाहीच आहे, थोड्याशाच केल्या होत्या मी आधी. अशा पद्धतीने बनवून ठेवला तर तुम्ही मस्त 6 महिने वर्षभरासाठी वापरू शकता, कधी लागेल तेव्हा. बाहेर जेवढ्या महागाच्या आणण्यापेक्षा आपण कलिंगड तर ह्या सीझनमध्ये आता गरमीच्या सीझनमध्ये खातोच, त्यामुळे त्या साली फेकून देण्यापेक्षा थोडीशी एकदाच मेहनत केली की आपल्याला पाहिजे तेव्हा आपण वापरू शकतो, किंवा मुलांनाही असंच खायलाही खूप आवडतं, त्यामुळे असं बनवून ठेवलात तर ठीकच आहे, चांगलंच आहे. आपले बाहेरचे एवढं महागाचं आणण्यापेक्षा खूप उत्तम आहे. मस्त असं एखाद दिवस आपण उन्हामध्ये वगैरे सुकवून घेतलेले आहेत आणि मस्त तुम्ही इथे पाहू शकता छान सुकल्यानंतर मी मस्त मिक्स केलेले आहेत आणि काय भारी वाटते ना कलरमध्ये, खूप सुंदर झाल्या होत्या. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.